मंडळी, हे बघून मला मनस्ताप होतोय, तुम्हाला होतोय का? थोडा विचार करा की तुम्हाला जायची गडबड आहे, तुम्हाला एखाद्या ठिकाणी वेळेत पोचायचं आहे आणि त्यावेळेला तुम्ही वेळेत पोचू शकत नाही, तर त्या रस्त्याचा उपयोग काय? त्याला असं म्हणतात ना, लंकेत सोन्याच्या विटा, ते लंकेमध्ये आहेत, आपल्याला त्याचा काय उपयोग? तसंच समृद्धी महामार्ग.
कुठून आले? इथलेच का? मग हे काम आपलं कधी पूर्ण होणार आहे दादा? हा, अहो काय लोकांनी जायचं का नाही गणपतीला? हा, आहेत का? तो बघा, ते आता गाड्या सगळ्यांनी लावलेल्या आहेत रस्त्याच्या कडेला आणि हे लोक निवांत आता बसलेले आहेत. अर्थात काम आता त्यांच्या पद्धतीने होणार माहिती नाही, पण हे गाड्या बंद करून तयारी आधीपासून करून ठेवलेली आहे. जोपर्यंत रस्ता पूर्ण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हा टोल नाका झालाच नाही पाहिजे, याचं कलेक्शन त्यांचं झालं नाही पाहिजे, ही सगळी जबाबदारी आपली सगळ्यांची असेल. रस्ता करा आणि बिंदास पैसे घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. पुढारी करतात तो दौरा आणि तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य करतात तो प्रवास. आणि पुढारी हा जो दौरा करत असतात त्यांचं कारण वेगळं असतं आणि आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं हा प्रवास करतात त्यांचं कारण वेगळं असतं. तर आम्ही आमचा जो आजचा प्रवास आहे तो मुंबई गोवा महामार्ग, अतिजलद द्रुतगती मार्ग आणि याच्यावरती खरं तर अतिप्रचंड वेग धारण करून वायुवेगाने आम्हाला जायचं आहे. तर आता बघूया, कारण येत्या काळामध्ये काही दिवसांवरती गणपती आलेले आहेत आणि या गणपतीच्या निमित्ताने हजारो लाखो भाविक या मार्गावरून प्रवास करणार आहेत. त्या निमित्त
हायवेचं काम किती झालंय ते आपल्याला बघायचंय.
हो, आणि जरी तुम्ही रेल्वेने जाणार असाल, कोणी विमानाने जाणार असाल, तरी आपल्यापैकी अनेकांचे नातेवाईक, आई वडील, काका मामा, भावंड या रस्त्यावरून प्रवास करणार आहेत. त्याच्यासाठी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा धोक्यांची जर का आपल्याला वेळीच माहिती मिळाली तर आपण निश्चित सावकाश प्रवास करूया आणि व्यवस्थित आनंदात पोचूया. तर आम्हालासुद्धा तुम्ही शुभेच्छा द्या. आणि आता जाताना काय काय अनुभव येतात, कुठे कुठे रस्ता खराब आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, व्यवस्थित बघणार आहोत. त्याच्यामुळे हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर आता पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
तर प्रवासाला जाताना सगळ्यात पहिल्यांदा आपण दर्शन घेणार आहोत पंचमुखी हनुमंताचं. या बाजूने आपण मुंबईकडून येता आणि आपल्याला गोव्याकडे या बाजूला जायचं आहे.
मंडळी, आज आहे शनिवार, तारीख आहे दहा ऑगस्ट आणि पुढच्या महिन्याभराच्या आतमध्येच गणपती पण आहेत. आणि पंचमुखी हनुमंताचं अतिशय मस्त दर्शन झालंय, खूप प्रसन्न वाटलं आणि दर्शन घेऊन पुढचा प्रवास करतोय. तुम्ही पण या मार्गातून जात असाल तर दोन मिनटं थांबून या हनुमंताचं दर्शन घ्या, मारुतीरायाचं दर्शन घ्या आणि मग पुढच्या प्रवासाला निघा. आता जस्ट आम्ही पनवेल सोडलंय, पंचमुखीपासून एक किलोमीटरपर्यंत आलो आणि कोकणाकडे जाण्या जाण्यासाठी उजवीकडे वळालो. आणि सुरुवातीलाच रस्ते बघा आणि गाड्यांची परिस्थिती बघा, गाड्या कशा जातात हे बघा. अजून प्रवासाला सुरुवात पण झालेली नाही आहे किंवा पनवेल आम्ही सोडलेलं पण नाही आहे, तरी पण रस्ते बघा आणि इथून जो पुढचा प्रवास असेल तो कसा असेल ते पण बघा. आता नुकतंच आम्ही पळस्पे सोडलंय आणि पळस्पे सोडल्यानंतर रस्ता चांगला लागलेला आहे, येताना आणि जाताना दोन्ही साईडला रस्ता चांगला आहे. आता पुढे बघूया कसं म्हणजे रस्त्याचं कसं काय परिस्थिती आहे ती. सध्या तरी हा एक किलोमीटरचा रस्ता चांगला आहे. हा परिसर आपल्याला नक्की ओळखत असेल कारण आपण या मार्गाने सगळेजण प्रवास करतो. गाड्या पण एकदम सुसाट येतात आणि एक कर्नाळा अभयारण्य आहे, अतिशय निसर्ग संपन्न असा परिसर, देखावा पण छान दिसतो, सगळीकडे धुकं पडलंय. आणि तुम्हाला अपडेट ही द्यायची होती की इथपर्यंत रस्ता अतिशय चांगला आहे, म्हणजे अति सुंदर रस्ता, काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही व्यवस्थित येऊ शकता. आता इथून पुढचा रस्ता कसा आहे ते आपण बघणार आहोत. भाऊ, तुम्ही बघू शकता रस्ता तयार नाही, दोन वर्ष झाली टोल नाका तयार आहे, रस्ता तयार नसताना पण यांचा टोल नाका बाकी अगोदर तयार आहे, म्हणजे पैसे कमवायची तयारी आधीपासून करून ठेवलेली आहे. जोपर्यंत रस्ता पूर्ण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हा टोल नाका झालाच नाही पाहिजे, याचं कलेक्शन त्यांचं झालं नाही पाहिजे, ही सगळी जबाबदारी आपली सगळ्यांची असेल. रस्ता करा आणि बिंदास पैसे घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. खारपाड्याचा जो ब्रिज आहे तो दोन्ही बाजूंचा चालू झाला आहे, कारण या बाजूला बघू शकता आपण उजवीकडे हा जो ब्रिज जुना ब्रिज आहे आणि त्याच्या बाजूला नवीन ब्रिज चालू झाला आहे आणि ब्रिज व्यवस्थित आहे, म्हणजे इत का हा पण काम पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही, पण ठीक आहे, प्रवास तर आपण व्यवस्थित करू शकतो अडी अडचणीला.
काम पूर्ण झाल्यासारखं वाटत नाहीये.
हे बघा इकडे कामं चालू आहेत रस्त्याची अजून पण, म्हणजे गणपतीच्या साठी म्हणून. हे बघू शकता, हे बघा पूर्ण काम आता चालू आहे, अजून पूर्ण नाही आहे. जिकडे तिकडे काम चालू आहे. आणि आता आपण आलेलो आहेत पेण, म्हणजे पेण यायचं आहे अजून.
हे बघा रस्त्यांची दुरावस्था,
रस्ता इथून खराब आहे, त्याच्यामुळे जपूनच तुम्हाला प्रवास करावा लागले लागेल गणपतीच्या दरम्यान. कदाचित तोपर्यंत चालू होईल व्यवस्थित किंवा करतील माहिती नाही, पण सध्या तरी खराब आहे.
वाटत नाही.
ब्रिजवरती, प्रत्येक ब्रिजवरती तुम्ही बघाल तर रस्ता खराब आहे.
आणि दहा वर्षात झालं नाही तर एका महिन्यात काय होणार आहे?
काय होणार हा पण प्रश्न आहे, बरोबर आहे. द्या निवडून द्या, आपल्या आवडीच्या कलाकारांना निवडून द्या, म्हणजे ते रंगमंचावर चांगलं काम करतील अशी एक अपेक्षा. पैसा बघू नका प्रत्येक वेळेला. हे बघा, हे बघ इथे ब्रिजवर काम चालू आहे.
बघा इथे रस्त्याचं काम.
आत्ता तर वेळी ट्रॅफिक होते, काय नाही सण ना वार, तर गणपतीच्या वेळेला काय होईल याचा विचार करा.
हम्म, गणपतीच्या वेळेला काय होईल? बघा खडा खडी टाकून ठेवलेली आहे आणि अर्धा रस्ता त्याच्यातच पॅक झालेला आहे.
हो, आणि आत्ताच एवढी ट्रॅफिक आहे तर गणपतीत काय होईल, हे काम नाही केलं तर. लवकर करा बाबा. बघा प-, पुन्हा बघा रस्त्यावरचे खड्डे, जो एक रस्ता आहे तो पण धड नाही, तिकडे बंद करून ठेवलंय, काम चालू आहे, सावकाश चालू आहे सांगितलेलं आहे, आणि त्याच्यामुळे मग ट्रॅफिक होत आहे. बघा पाऊस पण आहे, गणपतीत जर का पाऊस असेल तर मग काय परिस्थिती होईल आपण बघू शकता. या ठिकाणी या ब्रिजवर मी उतरलोय पेण सोडल्यानंतर, म्हणजे रामवाडीचा ब्रिज आहे हा. पाऊस पण चालू आहे, तरी पण ज्या प्रकारे काम चालू आहे ना त्याचे अपडेट आपल्याला द्यायचे होते म्हणून खास उतरलेलो आहे. अजूनही व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर करा, कारण व्हिडिओ बनवण्यामध्ये एक मेहनत असते, खूप मेहनत असते. आणि आपण चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल व्हिडिओ तर सबस्क्राईब पण करा. या बाजूला इकडे पेण आहे, पेणचा भाग, कारण जस्ट पेण सोडल्यानंतरचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आम्ही आहोत आता. आणि हे बघा आता या ठिकाणी काम चालू आहे असं दिसतंय. गाड्या सुद्धा एकदम सुसाट वेगाने धावतायत, पण गणपतीच्या आधी हे काम होणं अपेक्षित आहे. हे बघा एवढे मोठे खड्डे, अर्थात आता काम चालू आहे याची एक निशाणी दिसते, पण ते काम लवकरात लवकर झालं पाहिजे, संपलं पाहिजे, नाहीतर मग इथे रांगाच रांगा असतील आणि मग सगळा मनस्ताप असेल. आणि मग आता काय बोलणार, म्हणजे आपण सगळेजण मिळून गव्हर्नमेंटला टॅक्स भरतो, जी एस टी भरतो, प्रत्येक गोष्टीवरचा टॅक्स आहे, सरकारकडे पैसा जमा करतो, एवढं करून वोटिंग पण करतो, पण तरी पण आपल्याला म्हणजे ज्या बेसिक सुविधा आहेत त्या मिळत नाहीत. समृद्धी महामार्गासारखा मार्ग हा म्हणजे चार पाच वर्षामध्ये पूर्ण झाला आणि वीस वर्षापासून मुंबई गोवा महामार्ग बाकी आहे. ते बघू शकता, आता सिंगल लेनवर चालू आहे. शासनाला एक विनंती राहील की लवकरात लवकर गणपतीच्या आधी हे सगळं पूर्ण करा, जेणेकरून आमच्या हे जे चाकरमानी आहेत, गणेश भक्त आहेत, लाखो लोक प्रवास करणार आहेत, त्यांना त्रास होणार नाही. पुढचा प्रवास करूया, बघूया पुढे काय काय कसं कसं आहे. आणि निसर्ग बघा, नक्कीच प्रेमात पडाल असं वातावरण आहे, कारण भुरभुर पाऊस चालू झालेला आहे आणि मध्ये पाऊस जास्त पण लागला, परत आता पाऊस कमी झालाय. आणि यांची गाडी बंद पडली, यांना विचारलं काय झालं तर म्हणे एअर पकडली. आता यांचं काम होईल आणि आता आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघतोय. हे बघा, डायव्हर्जन आलंय परत एकदा आणि एक साईडचा एक साईडचा ब्रिज बंद आहे, म्हणजे बंद ठेवलेला आहे, म्हणजे पहिल्यापासूनच असेल, पण तो आता चालू करण्याची गरज आहे. कारण कशासाठी ना, जर का आता एवढं सगळं काम केलं तर पूर्ण करा वेळच्या वेळी, जेणेकरून मग प्रवाशांचे हाल होणार नाहीत. कारण गणपतीसारखा मोठा सण येतोय, लाखो लोक प्रवास करतात, सगळं सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी वेळेत व्हायला पाहिजेत त्या व्हायलाच पाहिजेत. आमचं म्हणणं असं आहे की समृद्धी महामार्ग पाच वर्षात जमीन अधिग्रहण करून कसा काय पूर्ण होतो, पण मुंबई गोवा मार्ग मार्ग वीस वर्ष झाली पूर्ण होत नाही. आणि याचं उत्तर मागायचं कोणाकडे आणि प्रश्न करायचा कोणाला?
पुन्हा एकदा डायव्हर.
हा बघा, इथे रस्ता असा आहे, खड्डे आहेत पण ठीक आहे.
पाणीच भरलेलं सगळं.
आता कुठेतरी चाललेले आहेत भाऊ, कुठे चाललेत काय माहिती. हा ओके, हे बघा गणपती जवळ येत आहेत. दरवेळेला माझा मुद्दा हाच आहे की गणपती येत आहेत आणि लाखो भाविक या रस्त्यांवरून प्रवास करणार आहेत. आणि या ब्रिजचं काम बघा, आता हे कशासाठी अर्धवट बांधून ठेवलं आहे देवालाच माहिती, त्यांचं त्यांना माहिती, पण मध्ये असं बांधून ठेवलंय. आता तुम्हाला येता जाताना असं दोन बाजूनी जायचंय. आता या गाड्या येतात ते बघता, रस्ते तर खराब आहेतच, काही वाहनं इथे दिसत आहेत म्हणजे रोड बनवण्याची, पण आता हे गणपतीच्या वेळेला जे ट्रॅफिक होणार आहे हे भयानक असेल. हे बघा, नमस्कार, कुठून आले? इथलेच का? मग हे काम आपलं कधी पूर्ण होणार आहे दादा? हा, अहो काय लोकांनी जायचं का नाही गणपतीला? हा, आहेत का? कोण बसलेत का? हा, बघू शकता. आता इथले स्थानिक लोकांना सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्हाला माहिती नाही हे रस्ते कधी होणार. मग आता हा ब्रिजचं मला खरंच कळत नाही. हा ब्रिज असा अर्धवट करून ठेवलाय, पूर्ण केला असता तर कदाचित झालं असतं व्यवस्थित, म्हणजे ट्रॅफिक झालं नसतं. गणपतीमध्ये इथे ट्रॅफिक होणार आहे शंभर टक्के. बघा ते आता गाड्या सगळ्यांनी लावलेल्या आहेत रस्त्याच्या कडेला आणि हे लोक निवांत आता बसलेले आहेत. अर्थात काम आता त्यांच्या पद्धतीने होणार माहिती नाही, पण हे गाड्या बंद करून यांचा आता निवांत आराम करतात. दापोली बोरिवली गाडी आलेली आहे. पाऊस पडतोय तरी पण खाली उतरून व्हिडिओ करण्याचा मोह टाळता येत नाही, कारण रस्ते बघा. आता पलीकडच्या बाजूला फ्लेवर ब्लॉक आहे, तिथे आपण जाऊया परत एकदा. आणि इकडे या बाजूला बघा हा रस्ता बघा, म्हणजे फ्लेवर ब्लॉक आहेत, एक साईडला तुमची खडी टाकलेली आहे आणि इकडे डायव्हर्जन पण लिहिलंय, इकडे डायव्हर्जन लिहिलंय, सांभाळून जा लिहिलंय. आणि हे फ्लेवर ब्लॉक बघा काय परिस्थिती आहे. आणि हजारो गाड्या इथून पास होणार आहेत काही दिवसानंतर. या बाजूचे रस्ते बघा, खड्डे बघा, पाऊस बघा, पाणी बघा, सगळंच बघा, निसर्ग पण बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण लगेच करा, कारण असेच व्हिडिओ जे सामाजिक असतील, कौटुंबिक असतील, भावनिक, देवादिकांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सगळीच गोष्टी काही फन नसते आयुष्यात, काहीतरी सिरियस असतं ते बघा, कारण शेवटी आपल्या सगळ्यांचा जीव महत्त्वाचा आहे. हे बघा, या गाड्या आलेल्या आहेत दोन, आता मला साईडला जावं लागेल. मुंबई गुहागर गाडी आहे आणि हे बघा समोर बघू शकता दमछाक होते ड्रायव्हर लोकांची. हे बघा, या संपूर्ण व्हिडिओबद्दल, संपूर्ण प्रवासाबद्दल, महामार्गाबद्दल आपलं म्हणणं काय आहे ते कमेंट करा, कारण आपण सगळेजण लवकरात लवकर या मार्गावरून प्रवास करणार आहोत आणि एक अपडेट म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ करतोय.
आता हा सिंगल डायव्हर्जन असलेला रस्ता आहे, म्हणजे सिंगल रस्ता, आणि या रस्त्यावर पण खड्डे आहेत. एक पनवेलपासून पेणपर्यंत रस्ता आम्हाला चांगला लाभला, त्याच्यानंतर खड्डेच खड्डे आहेत, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत आणि सिंगल रस्ता पण आहे, ज्याच्यामुळे आपले सगळ्यांचे अतोनात हाल होणार आहेत असं दिसतंय. कारण त्यावेळेला ट्रॅफिक, प्रत्येकाला लवकर घरी जायचं असतं, गडबड असते, घाई असते प्रत्येकाला, त्याच्यामुळे प्रत्येकजण पुढे जायचा प्रयत्न करतो आणि सगळं फसून जातं, गणित सगळ्यांचं फसतं. आणि जिथे आपण आठ ते दहा तासामध्ये आपल्या घरी पोहोचण्याची आपल्याला अपेक्षा असते, त्याच्या बदल्यात आपल्याला गणपतीचा दिवस उजाडतो, तिकडे पूजा पण होऊन जाते अनेकांची, आणि काही लोक दुपारचं जेवण करायला घरी जातात. हे किती वाईट आहे सांगा. आता इथे सुद्धा ब्रिजचं काम पूर्ण नाही बघा,
शाळेची मुलं उभी आहेत शाळेला जायला.
शाळेची मुलं पण उभी आहेत, शाळेत जायला सगळं आहे. पण आता हा बघा समोरचा ब्रिज आहे, ब्लॉक्सचा रोड आहे आणि मुंबई महामार्ग जो मुंबई गोवा महामार्ग, द्रुतगती महामार्ग ज्याला म्हणतो, त्या महामार्गावरती फ्लेवर ब्लॉक जे सोसायट्यांमध्ये टाकतात, इतर ठिकाणी टाकतात, ते रस्त्यावर कोणी टाकतं का?
ब्लॉक्सचा रोड आहे.
आता हे बघा, आपल्याला दिसत असेल तर नक्की आनंदाची गोष्ट आहे, कारण पाऊस पडतोय त्यामुळे प्रत्येक ठिकाणी उतरणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे आता हा रस्ता सिंगल आहे, एवढाच रस्ता आहे आपल्याला पार पडण्यासाठी. मुंबईतून तुम्ही अतिशय दिमाखामध्ये येणार, मुंबईला जाताना दिमाखामध्ये जाणार, पण या ठिकाणी येऊन तुम्ही दोनशे टक्के अडकणार. याचं कारणच हे आहे की हे फ्लेवर ब्लॉक, आणि ते तरी सरळ असावेत, ते पण नाही, त्याला सुद्धा चढाव उतार बघा कसा येतो. काय करणार आता याला? द्या मत द्या, भरघोस मताने विजयी करून द्या, निवडून द्या, आणि पुढची पाच वर्ष बसा बोंबलत. काय करणार? त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही. आपल्या हातात फक्त आहे तसं जगणं आहे, प्रवास करणं आहे. फक्त देवाकडे प्रार्थना ही राहील, काही का असेना, भले आमच्या माणसांना जायला उशीर झाला तरी चालते चालेल, पण सही सलामत सगळी आपली मंडळी घरी गेली पाहिजेत, परत मुंबईला पोचली पाहिजेत. याच्यासाठीच हा व्हिडिओ करतोय, बाकी काय उद्देश नाही आहे. हे बघा, काय अपेक्षा करू शकता सांगा. आता आता तरी सुधारायला पाहिजे. म्हणजे या भागातले जे कोणी आपण आहोत यांनी एक गोष्ट मनावर घेतली पाहिजे, ज्या ज्या वेळेला राजकारणी मंडळी आपल्याकडे मत मागायला येतील त्या त्या वेळेला आपण त्यांना महामार्गाचं उदाहरण द्यायला पाहिजे की साहेब बाकी सगळं करा, निवडून या आणि आपलं राज्य येऊ दे, सरकार येऊ दे, सगळं येऊ दे, पण आमचा मुंबई गोवा महामार्ग आहे हा सुद्धा काम प्रकरण मार्गी लागलं पाहिजे, एवढी आपण अपेक्षा करायला हरकत नाही.
मंडळी, हे बघून मला मनस्ताप होतोय, तुम्हाला होतोय का? थोडा विचार करा की तुम्हाला जायची गडबड आहे, तुम्हाला एखाद्या ठिकाणी वेळेत पोचायचं आहे आणि त्यावेळेला तुम्ही वेळेत पोचू शकत नाही, तर त्या रस्त्याचा उपयोग काय? त्याला असं म्हणतात ना, लंकेत सोन्याच्या विटा, ते लंकेमध्ये आहेत, आपल्याला त्याचा काय उपयोग? तसंच समृद्धी महामार्ग हा जिकडे आहे तिकडे आहे, आपल्याला त्याचा त्याचा उपयोग काय? मी असं ऐकलं आहे की म्हणे मुंबईचा कॅलिफोर्निया करायचा आहे. अहो पण कसा? असा का? आज कित्येक वर्ष झाली मुंबई गोवा महामार्ग विकासाच्या प्रतीक्षेत आहे आणि आता हे काय? आता हा नदीतून प्रवास आहे की रस्त्यावरचा? याला तुम्ही महामार्ग म्हणणार का? आपल्याला लवकरात लवकर गावी पोचायचं असतं, एखाद्या पेशंटला घेऊन मुंबईकडे जायचं असतं, त्यावेळेला या बेसिक सुविधांच्या अभावी एखादा पेशंटला वाटेतच बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी कोणाची? किंवा अशा या खराब रस्त्यांमुळे जी जीवितहानी होते, आर्थिक हानी होते, याची देखील जबाबदारी कोणाची? तुम्हाला पण माझ्यासारखा संताप येतो का की नाही? जर येत असेल तर तो संताप कमेंट करून नोंदवा. त्याच्यावरून लक्षात येईल की तुम्हालाही तितकाच राग आला आहे, तितकाच संताप आलेला आहे. आम्हाला कमेंटचे कुठलेच पैसे मिळत नाहीत हो, पण तुमच्या कमेंटमुळे तुमचा संताप नक्कीच जाहीर होईल. तर कमेंट तर करा. आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईबचं एक बटन दिलेलं आहे, ते पण दाबा. तो भाई बहुत आगे जाना है और व्हिडिओ भी अभी बाकी है.
ते बघा काय दिसतंय तुम्हाला. हा हे बघा, हे बघा, इकडे मागे बघा. आता तुम्ही नदीतून प्रवास केलात आणि आता हे बघा काय परिस्थिती आहे रस्त्याची. कसला टॅक्स भरता, कसले पैसे देता आणि कुणाला निवडून देता? निवडून द्या, पण त्यांच्याकडून कमिटमेंट तरी घ्या. आणि जर कमिटमेंट पूर्ण झाली नाही तर त्याच्याबद्दल जे काय असेल ते आपण ठरवायचंय, सगळ्यांनी मिळून ठरवायचंय. बास झाला आता, बास.
तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या कमेंटची आम्हाला आम्ही वाट बघू. आणि एक कुटुंब म्हणून हे बोलतोय, रागाने बोलत नाहीये. थोडासा राग मनात आले आहेच आहे सगळ्या सिस्टम बद्दल, पण इलाज नाहीये. एवढे वर्ष झाली आपल्याला जी गोष्ट जी घडण्याची आपण वाट बघतोय, पिढ्यानपिढ्या गेल्या, अनेक अपघात झाले, अनेक गोष्टी घडल्या, तरी सुद्धा जैसे थे परिस्थिती आहे. बाबांनो, कधी सुधारणार तेव्हा सुधारा. यांची नाडी तुमच्या हातात आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मतरूपी दोन हजार रुपयाला पाच हजार रुपयाला विकले जाऊ नका. कमीत कमी आपल्या दोन पाच हजाराच्या विकण्यामुळे आपलं जे नुकसान होतंय ते नुकसान भयानक आहे. एखाद्याचा जीवाचा लॉस होतोय, एखाद्याचा आर्थिक हानी होते, ही सगळी गोष्टी भयानक आहेत. त्याच्यासाठी वेळी सावध व्हा. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान निवडणुका आहेत, त्यावेळेला आपण त्यांच्याकडून ही कमिटमेंट घ्यायची आहे. व्हिडिओला इतकं शेअर करा की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, पूर्ण भिजलोय तरी सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी करतोय, आपल्या सगळ्यांसाठी करतोय. हे बघा, पूर्ण भिजतोय, एक साईडला खाली उतरू शकत नाही कारण ट्रॅफिक आहे, पाऊस पडतोय, पण तरी सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं करतोय. गाडी पण भिजली आणि आता पुढचा प्रवास करूया. Ganpati Bappa
हा, Morya, bye bye.
Just आम्ही जोशी वडेवाले त्यांच्याकडे ब्रेकफास्ट केलाय, कारण व्हिडिओ करत येत होतो त्याच्यामुळे दोन अडीच तास लागले आम्हाला, वेळ पण खूप झाला, भूक पण लागली. तर हा वॉशरूम ब्रेक होता आणि आता पुढे निघतोय पुढच्या प्रवासासाठी. बघूया पुढचे काय अपडेट आहेत. मंडळी, सुकळी खिंडीमध्ये आलेलो आहोत आम्ही. तुम्हाला सुद्धा बघून कळत असेल, कारण जिकडे तिकडे बघाल ना तिकडे धबधबे आहेत आणि आज ट्रॅफिक फार कमी आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय. रस्ता मध्ये पूर्ण आहे, मध्ये बाकी आहे, असं सगळं आहे. आता बघा त्याच्या कडेने अक्षरशः ओळ वाहतोय आता. बघा, हे बघा वरती बघा धबधबा किती भारी दिसतोय. नक्की ज्या वेळेला तुम्ही पावसाळ्यात येता ना त्यावेळेला एकदम वातावरण एकदम प्रसन्न करून टाकतं, मन प्रसन्न होऊन जातं. कारण रस्ता जरी खराब असेल तर पर तरी पण असा निसर्ग जर बघितला ना तर एकदम भारी वाटतं. खरं तर इथे आता उतरून थोडंसं एन्जॉय करायची इच्छा होते, पण थांबू शकत नाही कारण पोचायचं वेळेत. बघा एकदम भारी वाटतंय. आणि समोर पण बघा, जिकडे बघाल तिकडे फक्त धबधबे आहेत, फक्त धबधबे.
लय भारी. जसं कोलाड जवळ येतंय तसं एक दहा पंधरा किलोमीटरचा पॅच हा चांगला आहे.
हम्म.
असा रस्ता झाला पाहिजे स्टार्ट टू एंड, म्हणजे मुंबईपासून तुम्ही निघताय त्याच्यानंतर इथे येईपर्यंत असा रस्ता झाला पाहिजे याच्यासारखा. रस्त्यावर कुठेही खड्डे नाही, पाणी नाही आणि त्याच्यामुळे प्रवासाला मजा येते. त्याच्यामुळे हे एक उदाहरण आहे. हा जो दहा पंधरा किलोमीटरचा हा जो रस्ता आहे असा रस्ता पाहिजे आम्हाला पूर्णपणे. थोडंसं नाव काढलं आणि आता बघा
रस्ता चांगला आहे म्हणेपर्यंत खराब रस्ता सुरू झालेला आहे.
बघा बघा जरा नाव काढलं, हे बघा ब्रिजवर काय झालंय.
बघा जरा.
आता ट्रॅफिक तरी काय नाही, सण नाही वार नाही काय नाही तरी एवढं ट्रॅफिक. उद्या सणावाराच्या दिवसात काय अवस्था होणार आहे बघा. एक तर सिंगल रोड, डबल रोड पण नाही. हा, इथून याच रस्त्यावरून तुम्हाला जायचंय, म्हणजे मला पण जायचंय, आपल्याला सगळ्यांनाच जायचंय. बघा मंडळी बघा, हे कोलाडच्या इथे आलोय आणि कोलाडच्या इथे आणि ब्रिजचं नियोजन आहे. ब्रिज तर काय कुठे दिसत नाही, रस्ता दिसतोय आणि रस्ता पण आता खराबच आहे, इथे पण खराबच. जे काय सांगतोय ते चांगलं काय सांगतच नाही तुम्हाला, खराबच सांगतोय.
चांगलं सांगत नाही म्हणजे चांगलं सांगण्यासारखं नाहीच आहे.
हा, त्याच्यामुळे आता काय सांगणार तुम्हाला, जे आहे ते खराबच आहे. बघा हे असं आहे, हे बघा, म्हणजे अक्षरशः खड्डे चुकावे लागतात मार्ग काढताना. हे बघा आता समोरची गाडी कशी चालते त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल किती मोठे खड्डे आहेत आणि काय आहे ते, कळलं का? असं आहे. मंडळी, पनवेलवरून निघालो आणि घरी येऊन पोहोचलेलो आहे. असं म्हणतात ना की शेतावरून भाताची परीक्षा करता येते. जे काही मधला प्रवासाचा टप्पा होता तो तुम्हाला दाखवला. येणारा काळ आहे हा धामधुमीचा आहे, उत्सव आहे, गणपती आहे, बरंच काही आहे. तर या मार्गाने तुम्ही प्रवास करणार आहात तर त्याच्यासाठी म्हणून जी काळजी घ्यायची ते तुम्हाला कळत असेल की तुम्हाला काय काळजी घ्यायची, कारण रस्ता ऐंशी टक्के खराब आहे आणि वीसच टक्के चांगला आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि एवढा खराब आहे की त्याला आता द्रुतगती मार्ग म्हणतोय, मुंबई गोवा महामार्ग म्हणतोय, पण हा महामार्ग याला म्हणावं का, याचं उत्तर आपण कमेंट करून सांगा. यासारखं तर खूप काही आहे, म्हणजे काय बोलू शकतो की असं आता सरकारकडून आपण अपेक्षा नाही करणार तर कोणाकडून करणार? मग काय तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन काढून तुम्हाला महामार्ग बनवायचा आहे का किंवा रस्त्याचं काम करायचं का? असंही असेल तर तसंही जाहीर करा, म्हणजे तोही लोक काहीतरी विचार करतील. पण हे सगळे टॅक्सेशन आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, इतक्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा जर का अशा गोष्टी प्रलंबित राहत असतील तर निश्चित एकदम भयानक अवस्था आहे, लोकांच्या जीवाशी खेळ आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय, आपल्या हातामध्ये एक चावी आहे आणि कुलूप त्यांच्याकडे आहे. आपली चावी जर का वापरली तरच त्यांचं कुलूप उघडणार आहे. ते म्हणजे येणारी विधानसभा निवडणूक. या निवडणुकीच्या दरम्यान जे काही होणार आहे ते आपल्या हातामध्ये आहे. ते हातामध्ये ठेवा, जेणेकरून त्याचा वापर करून आपण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या करून घेऊ शकतो. आणि या सगळ्या व्हिडिओ बनवण्यामागचा प्रपंच हाच होता की आपल्याला सावध करावं. आपण म्हणजे जे काही आपण प्रवास करणार आहात, आपल्या प्रत्येकाचा जीव तेवढाच महत्त्वाचा आहे. तर सगळा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याच्याबद्दल कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आपल्या सबस्क्राईबची आम्हाला अत्यंत गरज आहे. त्यानंतर लाईक तर तुम्ही करणार आहात, कारण येताना जी घेतलेली मेहनत आहे ती तुम्ही बघितलेली आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच एक्सायटिंग कौटुंबिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.